एक मोठी बातमी आहे. बारामती फलटण महाबळेश्वरची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. बारामती फलटण महाबळेश्वरचं मतदान वीस डिसेंबरला होणार आहे. चार डिसेंबरला नव्यानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार आहे. रेणापूर, नेवासा, धर्माबादची निवडणूक त्यामुळे पुढे ढकलण्यात आली. बारामती फलटण महाबळेश्वरचं मतदान आता वीस डिसेंबर रोजी होणार आहे. यामध्ये बारामती फलटण महाबळेश्वरची निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे चार डिसेंबरला आता नव्यानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार आहे. देवा राखुंडे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊया. देविदास, नेमकी काय अपडेट आहे?
ऋतुजा, आपण बघतोय की महाबळेश्वर, फलटण या नगर परिषदा असतील किंवा महाराष्ट्रातील अन्य काही नगर परिषदा असतील, आपण जर बघितलं तर पुणे जिल्ह्यातील बारामती नगर परिषद असेल, या अनेक नगर परिषद आहेत त्याची निवडणूक जी आहे ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्याचं कारण बारामती नगर परिषदेच्या बाबतीत जर आपण बघितलं तर या नगर परिषदेसाठी एक्केचाळीस नगरसेवक आणि बेचाळीसवा नगराध्यक्ष अशा जागांसाठी ही निवडणूक होणार होती आणि उद्या दोन डिसेंबरला याचं मतदान होणार होतं. मात्र यापूर्वी जर आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक तेरा आणि प्रभाग क्रमांक तेरा ब आणि प्रभाग क्रमांक सतरा अ या दोन प्रभागातील निवडणुका यापूर्वीच पुढे ढकलण्यात आल्या होत्या. आणि त्याचं कारण असं होतं की उमेदवारी दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपचे सतीश फाळके आणि अविनाश गायकवाड यांचे उमेदवारी अर्ज वेळेचं कारण दाखवत स्वीकारण्यात आले नव्हते आणि त्यानंतर हे उमेदवार न्यायालयात गेले होते. त्यांनी त्या संदर्भात याचिका दाखल केली होती. न्यायालयानं काही तपास जे आहे त्या संदर्भातला जो आहे तो पूर्ण केला, काही पुरावे त्या ठिकाणी तपासले आणि त्यानंतर न्यायालयानं निवडणूक आयोगाला या संदर्भात ह्या दोन उमेदवारांचे जे उमेदवारी अर्ज आहेत ते स्वीकारण्याचे आदेश दिले आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी या दोघांनीही उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल केले. जो उमेदवारी मागे घेण्याचा एकवीस नोव्हेंबरचा जो काळ होता तो संपल्यानंतर हे अर्ज दाखल झाले. त्यामुळे या दोन प्रभागातील उमेदवारी ज्या अर्ज दाखल झाले त्यानुसार या निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. आता असं झालं की याशिवाय बारामती नगर परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील किंवा अन्य पाच प्रभागातील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत यांच्या संदर्भात बारामती न्यायालयामध्ये काही आक्षेप घेण्यात आलेले आहेत. या याचिका दाखल करण्यात आली आहे.
हम्म
ज्या काही उमेदवारी अर्जातील त्रुटी असतील त्या त्रुटीतील मुद्दे लक्षात आणून देण्याचा प्रयत्न या याचिकेतून केला जातोय आणि त्या संदर्भात ही जी सुनावणी आहे ती पार पडणं बाकी आहे. आणि याचंच मेन कारण जे आहे ते नैसर्गिक न्यायाच्या तत्वाच्या आधारावर ही निवडणूक जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. कारण जोपर्यंत या संदर्भातून सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत बारामती नगर परिषदेचे हे एकवीस एक्केचाळीस नगरसेवक असतील आणि नगराध्यक्ष जो जनतेतून बेचाळीसवा, या सर्व जागांची निवडणूक जी आहे ती पुढे ढकलण्यात यावी असे आदेश जे आहेत ते आता निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. त्यानुसार आता ही जी निवडणूक आहे ती तुर्तास स्थगित करण्यात आलेली आहे. वीस डिसेंबर रोजी ही जी निवडणूक आहे त्याचं मतदान होईल आणि एकवीस डिसेंबरला त्या संदर्भातील निकाल जो आहे तो दिला जाईल. चार डिसेंबर पासून ही जी प्रक्रिया आहे ती पुन्हा राबवली जाईल. यात कुठल्याही प्रकारे नव्याने उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार नसतील तरी जी काही कामकाजाची प्रक्रिया आहे ती मात्र चार डिसेंबर पासून पुढे सुरू होईल आणि मग वीस डिसेंबरला मतदान प्रक्रिया होईल आणि पुढे निकाल दिला जाईल.
बरोबर. हम्म
ऋतुजा.
निश्चित निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर याची अधिकची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. कोणत्या निवडणुकांना ब्रेक लागला नेमका? तर महाबळेश्वर, सातारा, अहिल्यानगरमधील देवळाली, सातारामधील फलटण, अहिल्यानगरमधील नेवासा, अहिल्यानगरमधील कोपरगाव, अहिल्यानगरमधील पाथर्डी. त्यापाठोपाठ पुण्यातील बारामती, नांदेडमधील मुखेड, सोलापुरातील मंगळवेढा, लातूरमधील रेणापूर, अकोल्यातील बाळापूर आणि अमरावतीमधील अंजनगाव सुर्जी.